Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परभणी. तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी ही शेतकऱ्यांच्या मदतीच्या संदर्भातली आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांकडनं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी निधी उभारला जातोय याच्याबद्दलची माहिती आहे. तसंच शेतकऱ्यांना मदत, जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना मदत केव्हापर्यंत मिळेल याच्याबद्दलची माहिती आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की NCRBचा सुद्धा एक डेटा समोर आलेला आहे, त्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या बद्दलची काही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आणि त्याचबरोबर कशा पद्धतीनं नुकसानग्रस्तांसाठी, आपत्तीग्रस्तांसाठी, पूरग्रस्तांसाठी जी मदत दिली जाते आहे ती अपुरी आहे याच्याबद्दलची कबुली ही थेट कृषीमंत्र्यांनीच दिलेली आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी या मदतीच्या संदर्भामध्ये काय माहिती दिलेली आहे आणि कशा पद्धतीनं आणि किती काळात ही मदत दिली जाईल याच्याबद्दल काय माहिती समोर आलेली आहे या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. आणि या व्यतिरिक्त दुसरी बातमी आहे ती म्हणजे Asaduddin Owaisi यांनी मुस्लिम समुदायाबद्दल केलेलं वक्तव्य आणि त्याचबरोबर भारतामध्ये मुस्लिमांना मिळणाऱ्या वागणुकीच्या संदर्भामध्ये केलेल्या वक्तव्याच्या संदर्भातली आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण माहिती जाणून घेणार आहोत ते म्हणजे पूरग्रस्तांना मिळणाऱ्या मदतीच्या संदर्भामध्ये. अद्याप पावेतो राज्यामध्ये अनेक भागांमध्ये नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली जाते, पंचनामे केले जात आहेत. हे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांना मदत दिली जाईल असं सरकारचं म्हणणं आहे. मागच्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या पातळ्यांवरनं शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठीचे प्रयत्न हे राजकीय पक्षांकडनं, राजकीय कार्यकर्त्यांकडनं केले जात आहेत, सरकारकडनं केले जात आहेत, पण तरी सुद्धा अद्याप पावेतो सर्व भागामध्ये आणि सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलेली नाही. त्याच वेळेस कुठेतरी सरकारनं 2215 कोटी रुपयांचा जो निधी मंजूर केलेला आहे या निधीच्या संदर्भामध्ये सुद्धा संभ्रम निर्माण झाल्याची माहिती समोर येत होती. पण याच्याबद्दल सुद्धा आता क्लॅरिटी समोर आलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे. पण आता सध्या जी नुकसानग्रस्तांसाठी 2215 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर ही NDRF च्या निधीतनं जी मदत वितरित करण्यात येते आहे किंवा वितरित करण्यात येणार आहे त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा संशय व्यक्त करण्यात येतो आहे. हा संशय अशा पद्धतीनं की हा जो निधी आहे तो पुरेसा पडणार नाही. अर्थात सरकारनं सुद्धा याच्याबद्दलची कबुली दिलेली आहे आणि केंद्राकडे मदतीसाठीचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. आपण काही दिवसांपूर्वीच बातमी पाहिली ते म्हणजे की अमित शहा यांच्याकडे मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये मागणी केलेली आहे. आता कृषी मंत्र्यांनी या सगळ्या निधीच्या संदर्भामध्ये बोलत असताना पूरग्रस्तांना दिला जाणारा निधी किंवा केली जाणारी ही जी मदत आहे ती अपुरी असल्याची कबुली दिलेली आहे. कृषी मंत्री Dattatray Bharne यांनी दिलेली ही मोठी कबुली आहे. अर्थात जे नुकसान झालेलं आहे त्या अनुषंगानं विचार केला तर जाहीर करण्यात आलेली मदत ही खूपच त्रोटक आहे. याच्याबद्दल विरोधक आणि सत्ताधारी या दोन्हींकडनं कबुली देण्यात आली होती, दोन्हींकडनं उल्लेख करण्यात आला होता, पण कृषी मंत्र्यांकडनं आलेली ही कबुली अत्यंत महत्त्वाची आहे. तसंच त्यांनी NDRFच्या निधीतनं दिली जाणारी ही जी मदत आहे ती अपुरी असल्याचं म्हटलंय आणि त्याचबरोबर वाढीव मदतीसाठी केंद्राकडे सुद्धा प्रयत्न केले जात आहेत किंवा केलं जाणार आहे याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे आणि दिवाळीपूर्वी ही सगळी मदत शेतकऱ्यांना दिली जाईल असं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. या संदर्भामध्ये आलेल्या बातमीमध्ये काही महत्त्वाचे उल्लेख केलेले आहेत, त्यामुळे त्या बातमीतनं सुद्धा कृषी मंत्र्यांचं हे मदतीच्या संदर्भातला जो उल्लेख आहे त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपण समजून घेऊयात. खरीप हंगामाला अतिवृष्टी महापुराचा मोठा फटका बसलाय. सध्या राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्तांना दिली जात असलेली मदत अपुरी आहे असं Dattatray Bharne यांनी म्हटलेलं आहे. केंद्राकडून मदत मिळाल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी वाढीव मदत दिली जाईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अतिवृष्टीमुळे मराठवाड्यासह सोलापूर जिल्ह्यात झालेलं नुकसान या अनुषंगानं मोठं नुकसान झालेलं आहे आणि या बाधित शेतकऱ्यांना सध्या राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीतनं निधी दिला जातो आहे. ही मदत अपुरी आहे. पुढील 10 दिवसात पंचनामे पूर्ण करून सरकारकडे मदतीचा प्रस्ताव, केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव पाठवला जाईल असं Dattatray Bharne यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही बातम्यांमध्ये आलेले उल्लेख समजून घेणार आहोत आणि त्याचबरोबर कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या 10 दिवसांमध्ये हे मदतीचे जे पंचनामे आहेत, मदतीसाठीचे जे पंचनामे आहेत किंवा जे काही नुकसान झालेलं आहे त्यासाठीचे जे पंचनामे आहेत ते पूर्ण केले जातील. याच अनुषंगानं जर आपण पाहिलं मदतीच्या संदर्भामध्ये सध्या मदत केव्हा आणि कशी पोहोचेल याच्याबद्दलचा संभ्रम आहे का निश्चित आहे. निधी जाहीर करण्यात आलेला आहे. या निधीच्या संदर्भातला संभ्रम असतानाच मुख्यमंत्र्यांकडनं याच्याबद्दल थेट सांगण्यात आलेलं आहे ते म्हणजे की याच्या आधी झालेल्या नुकसानीसाठीची हा निधी जाहीर करण्यात आलेला आहे किंवा हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. पण पंचनामे केव्हा पूर्ण होणार याकडे शेतकरी आस लावून बसलेला असताना कृषी मंत्र्यांनी 10 दिवसात हे पंचनामे पूर्ण होतील असं म्हटलेलं आहे. आता ओल्या दुष्काळाच्या अनुषंगानं सुद्धा मदत दिली जाईल याच्याबद्दल Dattatray Bharne यांनी उल्लेख केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर केला नसला तरीही ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर ज्या सवलती मिळतात त्या सर्व सवलती आपत्तीग्रस्तांना दिल्या जाणार आहेत. आपत्तीबाधितांना त्यांच्या पायावर उभं करण्याला आमचं प्राधान्य आहे. मदतीसाठी राज्य सरकार केंद्र सरकारच्या मदतीची वाट पाहत बसलं नाही. जिल्हाधिकाऱ्यांना आर्थिक अधिकार दिले आहेत, एक रकमी मदत दिली जात आहे असं Dattatray Bharne यांनी म्हटलेलं आहे. आता Dattatray Bharne जे कृषी मंत्री आहेत त्यांनी 10 दिवसात पंचनामे पूर्ण होतील असं म्हटलेलं आहे. याच अनुषंगानं आपल्याला आणखीन सुद्धा माहिती घ्यायची आहे ती म्हणजे की कशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी या मदत म्हणजे मदतीच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे.
स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा ओला दुष्काळ समजूनच मदतीचं पॅकेज दिलं जाणार आहे असं त्यांनी सांगितलंय आणि त्यांनी सांगितलंय की हे पॅकेज आठवड्याभरामध्ये जाहीर केलं जाईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच मदतीसाठी पंचनामे पूर्ण झाल्यानंतर किंवा ही जी नुकसानग्रस्त भागाची पाहणी आहे ती संपूर्ण म्हणजे त्याची संपूर्ण माहिती हाती आल्यानंतर या संदर्भातलं सर्वंकष धोरण, मदतीसाठीचं सर्वंकष धोरण ठरवलं जाईल आणि 2 ते 3 दिवसामध्ये ही जी मदतीच्या संदर्भातली माहिती आहे ती आपल्या हाती येईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. तसंच नुकसानीची आकडेवारी आल्यावर केंद्र सरकारला या संदर्भामध्ये प्रस्ताव पाठवला जाईल असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. एकीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे NDRFच्या निधीप्रमाणे म्हणजे जो निधी वितरित करण्यात आलेला आहे आणखी निधीची मागणी केलेली आहे. दुसरीकडे केंद्र सरकारकडनं सुद्धा मदतीच्या संदर्भामध्ये प्रस्ताव तयार करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त सुद्धा बँकांच्या वसुलीच्या संदर्भामध्ये आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आतापर्यंतची जी मदत जाहीर करण्यात आलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी जसं आपण म्हटलं त्याप्रमाणे ओला दुष्काळ समजून मदतीसाठीचं जे पॅकेज आहे ते जाहीर केलं जाणार. याच्यामध्ये आरोग्य किट असतील, शालेय उपयोगी वस्तू ज्या विद्यार्थ्यांना देणं अपेक्षित आहे किंवा गरजेच्या आहेत त्या वस्तू पुरवल्या जाणार असल्याचं सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी काल जी बैठक झाली होती त्याच्यानंतर निर्णय घेतला, त्यानुसार 5 लाख नागरिकांना आरोग्य किट, 5 लाख विद्यार्थ्यांना शालेय किट आणि पूरग्रस्तांना गहू तांदळासह जीवनावश्यक वस्तू मोफत देण्याच्या संदर्भामधला निर्णय घेण्यात आलेला आहे. अर्थात नुकसान भरपाईसाठी सर्वंकष धोरण ठरवलं जाईल आणि 2 ते 3 दिवसांमध्ये या संदर्भातली सगळी माहिती हाती येईल असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे पंचनामे 10 दिवसामध्ये पूर्ण होतील. त्या अनुषंगानं जर विचार केला तर साधारण पुढचे काही दिवस आणखी लागणार आहेत नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की सरकारकडनं अशा परिस्थितीमध्ये एकाच पद्धतीचं वक्तव्य येणं हे गरजेचं आहे, अन्यथा हा संभ्रम निर्माण होऊ शकतो जो आत्ता आपल्या समोर आहे. आणि म्हणून मी म्हटलं की बातम्यांमध्ये आलेल्या गोष्टीच आपण वाचून दाखवतो आहोत. तर राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्त पूरग्रस्तांना येत्या 8 दिवसात सर्वसमावेशक मदत जाहीर केली जाईल आणि मदतीची रक्कम दिवाळीच्या आत बँक खात्यात जमा करण्याचा प्रयत्न असेल असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंगळवारी सांगितलेलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिवृष्टीवर जी चर्चा झाली, ज्या काही संदर्भामधली माहिती समोर आली त्यानंतर त्यांनी याबद्दलचा उल्लेख केला होता. 60 लाख हेक्टरचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. या व्यतिरिक्त अजून काही पंचनामे किंवा जी काही भागाची पाहणी आहे ती आल्यानंतर या संदर्भातली सगळी म्हणजे एकत्र आकडा हा समोर येणार आहे आणि त्यानंतर केंद्राकडे प्रस्ताव पाठवला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता अर्थात या आधी जी मदत जाहीर करण्यात आलेली आहे 2215 कोटीच्या संदर्भामध्ये, तर त्याच्याबद्दल विरोधकांकडनं म्हणजे जर आपण पाहिलं तर रोहित पवार यांची एक मुलाखत जी मुंबई तकवर आलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि रोहित पवार आणि इतर जे विरोधक आहेत, विरोधी बाकावरचे जे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांनी याबद्दलचा उल्लेख केला आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं याच्या आधी जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीच्या संदर्भातली भरपाई ही आत्ता दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांकडनं सुद्धा याच्याबद्दलचा उल्लेख केलाय. त्यांनी असं म्हटलंय की अतिवृष्टीग्रस्तांना 2200 कोटी रुपयांच्या मदतीचं वितरण सुरू झालं. त्यांनी मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीची पाहणी करायला गेले असताना याबद्दलच्या स्पष्टता दिली होती, पण हा निधी ऑगस्टपर्यंत झालेल्या अतिवृष्टीचा फटका बसलेल्यांसाठी आहे. म्हणजे हे जे आता सप्टेंबर महिन्यात नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दलची ही मदत नाही, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे आता झालेलं जे नुकसान आहे त्याच्या संदर्भामधली जी मदत आहे ती करण्याच्या संदर्भामधला निर्णय हा जी काही माहिती समोर येईल पंचनाम्यानंतर आणि जी काही आकडेवारी समोर येईल त्याच्यानंतर घेण्यात येणार आहे. आता अर्थात आपण मगाशी एक उल्लेख केला, बँकांकडनं वसुलीच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना पत्र जात आहेत, फोन जात आहेत. अनेक टोकाचा निर्णय घेतलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांकडनं याच्याबद्दलची तक्रार केली जाते आहे. आणि तसंच ज्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांना पुराचा फटका बसलेला आहे, तिथले शेतकरी आणि त्यांचे कुटुंबीय याच्याबद्दलची माहिती देत आहेत. पण मुख्यमंत्र्यांनी काल माध्यमांशी बोलताना या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे ती म्हणजे की कुठलीही वसुली करू नये अशा संदर्भातल्या सूचना या बँकांना दिलेल्या आहेत आणि जी काही लेटर्स शेतकऱ्यांना आलेली आहेत ती या आधी आलेली आहेत, आधीच्या वसुलीच्या संदर्भामध्ये आलेली आहेत. म्हणजे जी काही वसुली करायची आहे तर त्याच्याबद्दलचं लेटर हे आधी आलेलं आहे, आता या संदर्भातले लेटर्स आलेले नाहीयेत आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांकडनं वसुली केली जाऊ नये या संदर्भातल्या सूचना या बँकांना दिल्याचं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कुठेतरी सरकारकडनं बँकांच्याकडनं होणाऱ्या वसुलीच्या संदर्भामध्ये बँकांकडनं वसुली होऊ नये या संदर्भामध्ये पावलं उचलण्यात आलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे, त्यामुळे येणाऱ्या फोनच्या वर सुद्धा याबद्दलची माहिती दिली जाऊ शकते. आत्ता या संदर्भामध्ये कुठल्याही पद्धतीनं नुकसानग्रस्तांकडनं किंवा शेतकऱ्यांकडनं कर्ज वसुली केली जाणार नाही, मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिलेले आहेत. सरकारने त्याच्या संदर्भातला उल्लेख केलेला आहे. आता ज्या मदतीचे पॅकेजेस देण्यात येणार आहेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्याच्याबद्दलची माहिती आपण देऊयात. लक्षात घेतलं पाहिजे, ही माहिती आपल्यासाठी, इथं बसलेल्या लोकांसाठी, शहरात असलेल्या लोकांसाठी, ज्यांनी नुकसानग्रस्त भागात पाहणी केलेली नाहीये किंवा त्यांना त्याच्याबद्दलचा अंदाजा नाहीये त्यांच्यासाठी ही गोष्ट छोटी वाटेल, पण सरकारकडनं दिली जाणाऱ्या मदतीच्या संदर्भातली माहिती ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, हा मुंबई तकचा उद्देश आहे. आणि म्हणून जी काही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे त्याच्यामध्ये 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू दिलं जाणार आहे, 5 लिटर केरोसिन, 3 किलो तूर डाळ, देण्यात येणार आहे आणि हे सगळं मोफत असणार आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. तसंच जिथं पिठाच्या गिरण्या बंद असतील तिथं 10 किलो अतिरिक्त म्हणजेच 20 किलो तांदूळ दिला जाणार आहे. खरं तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये झालेलं नुकसान आहे. या भागातले शेतकरी हे तांदळाची भाकरी खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठीची वेगळी सोय ही सरकारकडनं केली गेली पाहिजे. यांच्या अन्नातला प्रमुख वाटा हा बाजरी, नाचणी, बाजरी आणि ज्वारी असा आहे. भाकरी खाण्यावर भर असतो आणि पोळ्या, तर याच्यासाठी जर पीठ दिलं जाणार असेल तर ते गव्हाचं पीठ दिलं गेलं पाहिजे, असं एक निरीक्षण इथं नोंदवावंसं वाटतं. तसंच शाळातले जे विद्यार्थी आहेत त्यांना 5 लाख शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या आणि पुस्तकं आणि कंपास आणि पाण्याची बाटली देण्यात येणार आहे. अर्थात CSRच्या अंतर्गत ही मदत केली जाणार आहे, पण विद्यार्थ्यांना ही मदत मिळते आहे का याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण सजग राहिलं पाहिजे. तर साधारण सरकारकडनं केली जाणारी ही मदत याच्या संदर्भामध्ये आपण माहिती दिलेली आहे, पण मुख्यमंत्र्यांकडनं या संदर्भामध्ये काल माहिती देण्यात आलेली आहे. अर्थात आता ही जी मदत आहे ती शेतकऱ्यांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचणार आहे आणि किती दिवसात पोहोचणार आहे याच्याबद्दलची माहिती अद्याप तरी समोर आलेली नाही, पण ही मदत सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती की ही मदत मोफत असणार आहे, याच्यासाठी कुठलेही पैसे कुठेही भरायचे नाही. तसंच पुढच्या 3 ते 4 दिवसांमध्ये ही जी नुकसान भरपाई आहे शेतकऱ्यांना दिली जाणारी आहे ती जमा होईल असं आश्वासन इथं दिल्याचं एका बातमीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आता या सगळ्यामध्ये आणखीन एक बातमी समोर आलेली आहे, म्हणजे जशी शेतकऱ्यांकडनं नुकसानग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांसाठी मदतीच्या संदर्भामध्ये आश्वासन दिलं आहे, मदत करण्यासाठीची पावलं उचलण्यात येत आहेत, या व्यतिरिक्त केंद्राकडे प्रस्ताव पाठवण्यात येतो आहे, पण त्याचबरोबर या शेतकऱ्यांना मदत मिळायला हवी म्हणून शेतकऱ्यांकडनं सुद्धा निधी सरकारकडनं उभारला जातो आहे किंवा तो जमा केला जातो आहे, याबद्दलची एक माहिती समोर आलेली आहे. याच्यावरनं सुद्धा आक्षेप घेतले जाऊ शकतात, राजकारण होऊ शकतं आणि म्हणूनच ही बातमी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. ऊस गाळपाच्या संदर्भामध्ये म्हणजे ऊस गाळपाचा हंगाम आलेला आहे आणि या अनुषंगानं सरकारनं घेतलेला हा निर्णय आहे. आपण जर पाहिलं असेल तर राजू शेट्टींसारखे जे शेती प्रश्नावर किंवा शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्यावर काम करणारे शेतकरी नेते आहेत त्यांच्याकडनं सुद्धा कशा पद्धतीनं ऊसासाठी दिला जाणारा दर याच्याबद्दल आक्षेप घेतलेला आहे आणि नाराजी व्यक्त केलेली आहे. तसंच ऊस परिषदेमध्ये हे मुद्दे मांडणार आहे आणि सरकारला आपण याच्याबद्दलचा जाब विचारणार असल्याचं त्यांनी मुंबई तकला दिलेल्या मुलाखतीत सुद्धा उल्लेख केलेला आहे. आता याच अनुषंगानं जर आपण सांगितलं तर सरकारकडनं मदत उभारणीसाठी याच ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडनं मदत म्हणजे जे पैसे आहेत, निधी आहे तो उभारला जाणार आहे, ज्याच्यावरनं प्रतिटन साधारण 15 रुपये हे या ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडनं घेतले जाणार आहेत. याच्याबद्दलची माहिती ही लोकसत्ता वर्तमानपत्रानं दिलेली आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, कारण याच्यावरनं सुद्धा नाराजी ही शेतकऱ्यांमध्ये आहे. राज्यातल्या अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडनं प्रतिटन 5 रुपये तर मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रति टन 10 रुपये असं कपात, याप्रमाणे प्रति टन 15 रुपये कपात करण्याचा निर्णय मंगळवारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ऊस गाळप संदर्भातील मंत्री समितीच्या बैठकीत घेण्यात आलाय. म्हणजे एकंदरीतच 15 रुपये प्रति टन असे शेतकऱ्यांकडनं वसूल केले जाणार आहेत आणि या संदर्भामध्ये निर्णय हा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीतच किंवा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीतच घेण्यात आलेला आहे. याच्यात आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला आहे, ते म्हणजे की ऊस गाळप हंगामात मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आजवर शेतकऱ्यांकडनं प्रतिटन 5 रुपये कपात केली जात होती. मात्र यंदा अतिवृष्टी आणि पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर यात 3 पट वाढ करण्याचा आश्चर्यकारक निर्णय घेण्यात आलेला आहे असं यात म्हटलेलं आहे. अर्थात या सगळ्यामध्ये कोण कोण उपस्थित होते याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे, पण याच अनुषंगानं जर पाहिलं तर सहकार संघाचा या सगळ्याला, साखर संघाचा या सगळ्याला विरोध आहे. साखर संघानं अतिवृष्टी आणि पुराचा ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही फटका बसला आहे. अशा वेळी कपातीमध्ये 3 पट वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होईल असं सांगत या निर्णयाला विरोध केलेला आहे. ही कपात शेतकऱ्यांसाठीच असून त्यात काही गैर नाही असं सांगत साखर संघाचा विरोध झुगारून देण्यात आल्याचं समजतं. आणि मागील गाळीत हंगामातील ऊसाची रास्त आणि किफायतशीर किंमत शेतकऱ्यांची 297 कोटींची थकबाकी काही साखर कारखान्यांनी दिली नसल्याची बाब यावेळी समितीच्या निदर्शनात आणण्यात आली, मात्र त्यावर कोणताही निर्णय झाला नाही. एकंदरीतच साखर संघाचा अशा पद्धतीनं मदतीसाठी मदत जी वाढवण्यात आलेली आहे, 10 रुपये जो निधी करण्यात आलेला आहे त्याच्याबद्दल नाराजी आहे. या सगळ्याच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर साखर संघाच्या अनुषंगाने एक उल्लेख आहे, ते म्हणजे की काही ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. सोलापुरामध्ये नुकसान झालेलं आहे, सांगलीमध्ये तिथं काही भागामध्ये नुकसान झालेलं आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा काही शेतकरी जे ऊसाचं उत्पादन घेतात त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे ही जी मदत आहे, वाढीव मदत जी घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याच्यावर साखर संघानं निषेध नोंदवलेला आहे. त्याचबरोबर या सगळ्याच्या संदर्भामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे की eKYC म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं जी KYC करायची आहे तर ती KYC रद्द करण्याच्या संदर्भातला निर्णय सरकारनं घेतलेला आहे. जी काही अतिवृष्टी आणि महापुरांमध्ये जी काही साहित्य कागदपत्र वाहून गेलेली आहेत, पिकं पाण्याखाली गेलेली आहेत, त्यामुळे जी काही eKYC मदतीसाठी अप्लाय करताना करायची आहे तर ती रद्द करण्यासाठीचा निर्णय हा सरकारनं घेतलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सरकारकडनं मोठ्या प्रमाणावर हालचाली केल्या जात आहेत पूरग्रस्तांच्या मदतीसाठी, पण या पूरग्रस्तांना मदत व्हावी किंवा त्यांना मदत मिळावी यासाठी सरकारकडनं जी उचलली गेलेली पावलं आहेत ती पुरेशी नाहीत किंवा त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य वेळी मदत मिळेलच याची काही गॅरंटी नाही किंवा याच्या संदर्भामध्ये कुठल्याही पद्धतीच्या गोष्टी घडत नाहीयेत अशी नाराजी व्यक्त केली जात असतानाच अशा साखर कारखान्यांकडनं किंवा साखर संघांकडनं घेतली जाणारी मदतीच्या संदर्भामध्ये आक्षेप व्यक्त करण्यात आलेले आहे. अर्थात याच्याबद्दल विरोधकांकडनं सुद्धा काही हा मुद्दा उचलला जाण्याची शक्यता आहे, आक्षेप घेतले जाण्याची शक्यता आहे. पण याचबरोबर आता गळीत हंगाम जो आहे तर त्याच्यासाठी 1 नोव्हेंबरपासून या हंगामाला सुरुवात होणार आहे आणि या संदर्भातली सुद्धा आणखीन एक महत्त्वाची माहिती आलेली आहे, तर ती माहिती आपण बघणार आहोत. पण त्याचबरोबर NCRBचा एक महत्त्वाचा डाटा आलेला आहे. नुकसानग्रस्त भागामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यावर कर्जाचा बोजा वाढत चाललेला आहे. काही पिकं म्हणजे काही हंगाम हे शेतकऱ्यांचे म्हणजे पाण्यात गेलेले आहेत किंवा त्यांचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ही समोर आलेली बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. NCRBच्या डाटानुसार शेतकऱ्यांच्या आत्महत्या या मागच्या 3 वर्षात अवघ्या 0.3% घटलेल्या आहेत. पण ज्या देशभरामध्ये 2023 मध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत तर त्यातल्या सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये झाल्याची माहिती समोर आलेली आहे. मागच्या म्हणजे 2023 मध्ये देशभरामध्ये 10,786 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि त्यातल्या 4,690 हे शेतकरी आहेत आणि 6,000 हे आत्महत्या केलेले शेतमजूर आहेत. आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या देशभरामधली जी काही 10,786ची नोंद झालेली आहे तर त्यापैकी सर्वाधिक शेतकरी आत्महत्या या 6,669 इतक्या महाराष्ट्रामध्ये झाल्याची माहिती या NCRBच्या डाटामधनं समोर आलेली आहे. यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, मागच्या अनेक वर्षांपासून म्हणजे शेतकरी आत्महत्येचा मुद्दा जेव्हापासून सातत्यानं माध्यमांमध्ये येत राहिलेला आहे त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणावर चर्चा झालेली आहे. हा एक मुद्दा वारंवार आणि सातत्यानं समोर आलेला आहे, ते म्हणजे की आत्महत्या करणाऱ्यांमध्ये मोठ्या संख्येनं पुरुष आहेत. तर 4,553 पुरुष आणि 137 महिला यांचा म्हणजे आत्महत्या झालेल्यांमध्ये इतकी आकडेवारी ही महिलांची आहे. आत्महत्या करण्याचं प्रमाण हे खूप कमी आहे अशी माहिती या NCRBच्या डाटामधनं समोर आलेली आहे. तसंच या सगळ्यामध्ये भारतात शेतकरी आत्महत्यांमध्ये 97% पुरुष आणि 3% महिला आहेत आणि महाराष्ट्रातही हेच प्रमाण दिसतं. महाराष्ट्रात 2023 मध्ये ज्या आत्महत्या झालेल्या आहेत ज्याच्यामध्ये आपण पाहिलं त्यानुसार 6,669 महाराष्ट्रामध्ये आत्महत्यांची नोंद झालेली आहे, तर 3,901 पुरुष आणि 200-250 एवढ्या महिला शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती इथं देण्यात आलेली आहे. NCRBच्या डाटामध्ये याच्याबद्दलचा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि यातली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या नाहीत असे सुद्धा राज्य आहे, ज्याच्यामध्ये पश्चिम बंगाल, बिहार, ओडिशा, झारखंड, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, गोवा, मणिपूर, मिझोराम, नागालँड, त्रिपुरा, चंदीगड, दिल्ली आणि लक्षद्वीप या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या नाहीत असं उल्लेख करण्यात आलेला आहे. अर्थात त्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह आहे, नोंदणीच्या अनुषंगाने ही सगळी माहिती असते. तर जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येनं शेतकऱ्या आत्महत्येच्या संदर्भामध्ये NCRBच्या डाटामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रासाठी ही अत्यंत काळजीची किंवा चिंतेची बाब आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. आणि 3 वर्षांमध्ये जी शेतकरी आत्महत्येमध्ये घट व्हायला हवी तर ती अवघी 0.3% इतकीच घट झालेली आहे. हा सुद्धा चिंतेचा मुद्दा राहू शकतो. आणि याचबरोबर कुठेतरी आत्ता जे नुकसान झालेलं आहे त्याच्यानंतर शेतकऱ्यांची विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. जेव्हा सरकारकडनं काही वर्षांपूर्वी शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठीचे प्रयत्न केले गेले होते तेव्हा शेतकऱ्यांसाठी हेल्पलाईन सेंटर, तसंच त्यांचं काउन्सिलिंग करण्यासाठीचे प्रयत्न आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून म्हणजे जे नैराश्यग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला जात असे. अशाच पद्धतीची मोहीम आत्ता ही सरकारकडनं सुरू केली जाणार का? कारण आरोग्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलली जातील पण मानसिक आरोग्याच्या संदर्भामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आणखीन एक बातमी समोर आलेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. पीक पाहणीला आता महिनाभराची मुदतवाढ देण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की 2 ते 3 दिवसात पंचनामे पूर्ण होतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या मदतीच्या संदर्भामध्ये सध्या तरी मोठ्या प्रमाणावर संभ्रम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 10 ते 5 10 दिवसांमध्ये पंचनामे पूर्ण होतील, 2 ते 3 दिवसांमध्ये मदत दिली जाईल आणि 2 ते 3 दिवसांमध्ये पंचनामे पूर्ण होतील आणि त्यानंतर मदत दिली जाईल. या सगळ्याच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर सरकारकडनं एक लिखित स्वरूपामध्ये याच्याबद्दलचा उल्लेख केला जाणं महत्त्वाचं आहे. माध्यमांकडे दिले गेलेल्या प्रतिक्रियेच्या अनुषंगानं ती जी माहिती समोर येते त्याच्यातनं संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. पीक पाहणीला मुदतवाढ ही बातमी लोकसत्तामध्ये आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी पीक पाहणीची मुदत पूर्व नियोजनानुसार सप्टेंबर अखेरपर्यंत संपली होती. आता पीक पाहणीला महिनाभराची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ऑक्टोबर महिन्यात सहाय्यक स्तरावरून सर्व उर्वरित पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी मुदत वाढवून दिल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. एकंदरीतच शेतकऱ्यांच्या अनुषंगानं सध्या जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये एक लिखित स्वरूपामध्ये एकच म्हणजे जसं आपण पाहिलं तर आणीबाणीच्या काळामध्ये किंवा जेव्हा युद्धजन्य परिस्थिती असते तेव्हा युद्धाच्या संदर्भामध्ये एकच माहिती लिखित स्वरूपामध्ये दिली जाते आणि तीच प्रमाण मानली जाते, तशा पद्धतीनं निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. अन्यथा शेतकऱ्यांमध्ये आणि इतर लोकांमध्ये सुद्धा या सगळ्या संदर्भामधला संभ्रम निर्माण होऊ शकतो. तर सध्या आपण शेतीच्या अनुषंगानं, शेतकऱ्यांच्या अनुषंगानं ही माहिती घेतलेली आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे Asaduddin Owaisi यांनी काल केलेल्या वक्तव्याच्या संदर्भामधली. त्यांनी मुस्लिम समुदायाच्या संदर्भामध्ये मुस्लिम समाज हा 21%च मर्यादित राहील असं म्हटलेलं आहे आणि हिंदूच बहुसंख्य राहणार असा सुद्धा उल्लेख केलेला आहे. पुण्यामध्ये श्रमिक पत्रकार संघाकडनं जी एक म्हणजे बैठक आयोजित करण्यात आली होती त्यात बोलत असताना त्यांनी याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. मुस्लिम समाज 21% मर्यादित राहणार असून देशात हिंदू बहुसंख्य राहणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी मुस्लिमांना भारतीय म्हणून वागणूक मिळाल्याशिवाय भारत विश्वगुरू होणार नाही, मुस्लिमांना गोरक्षक त्रास देतात, लवकर घरे मिळत नाहीत, एक जादूगार दिल्लीत बसून जादूचे प्रयोग करतो आहे आणि लोकशाहीचं नुकसान होतं आहे. देशाची लोकसंख्या जसजशी वृद्धत्वाकडे जाईल त्यावेळी प्रश्न निर्माण होतील आणि त्यामुळे यांच्या धोरणांमुळे मिलेनियल्स आणि जेनझी या दोन पिढ्या बर्बाद होणार आहेत. पुढे जाऊन या पिढीला त्यांच्या चुका लक्षात येतील, पण वेळ निघून गेलेली असेल, त्यामुळे या जादूगाराच्या मोहजालातनं बाहेर पडा. युवकांना व्यवस्थित शिक्षण आणि नोकऱ्या मिळाल्या नाहीत, पेपर फुटीसारखे प्रकरणं घडत आहेत, पूल पडत आहेत, भ्रष्टाचार आणि हे असंवेदनशील सरकार बघावं लागत आहे. श्रीमंत श्रीमंत होत चालले आहेत आणि गरीब गरीब होत चालले आहेत. 65% नागरिक हे 40 वर्षांपेक्षा कमी असून त्यांना जादूगार आत्ता जादू दाखवत आहे, पण हे जेव्हा प्रश्न विचारतील तेव्हा अवघड होऊन बसेल असं म्हणत आत्ता केंद्र सरकारवर टीका केलेली आहे, मुस्लिम समुदायाच्या अनुषंगानं वक्तव्य केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी आणखीन एका गोष्टीचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे लोकशाहीतले बदल आणि राष्ट्रीय सुरक्षिततेबद्दल सध्या भाजपकडे कोणतंही उत्तर नाही आणि यासाठी विरोधी पक्ष देखील ताकदवान झाला पाहिजे असं त्यांनी उल्लेख केलेला आहे. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर असदुद्दीन ओवैसी मागच्या काही दिवसांपासून सतत वेगवेगळ्या मुद्द्यांवर बोलत आहेत, पण त्यातला लोकशाहीचा मुद्दा आणि सुरक्षेचा मुद्दा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर लोकसंख्येच्या अनुषंगानं मुस्लिम समुदायाकडे जे कायम बोट दाखवलं जातं, ज्याच्यावरनं टीका केली जाते, त्याच अनुषंगानं मुस्लिम समाज हा कसा 21% राहणार आहेत आणि हिंदूच बहुसंख्य राहणार आहेत हे बोलत कुठेतरी भाजपला, भाजपच्या नेत्यांना, भाजपच्याकडनं होणारं जे काही टीका आहे त्याला टोला लगावण्याचा प्रयत्न हा असदुद्दीन ओवैसी यांनी केलेला आहे. पण भारतामधल्या मुस्लिमांना मुस्लिम भारतीय म्हणून वागणूक देणं गरजेचं आहे याच्याकडे सुद्धा त्यांनी म्हणजे ही गोष्ट सुद्धा त्यांनी अधोरेखित केलेली आहे, जी अत्यंत महत्त्वाची आत्ताच्या घडीला ठरू शकते. तर दरम्यान या झाल्या महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येणार आहेत आणि Mumbai Tak च्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येणार आहे. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.